Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप टेस्टी corn peanut chaat तयार करणार आहोत आणि यामध्ये आपण तेलाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. खूप सोपी रेसिपी आहे. यासाठी इथे मी एक वाटी शेंगादाणे रात्री पाण्यात भिजवून ठेवले होते. सकाळी यातलं पाणी काढून घ्यायचं. तुम्ही जर का शेंगादाणे भिजवून ठेवलेले नसतील तर शेंगादाणे न भिजवता पण आपल्याला वेळेवर ही corn peanut chaat तयार करून घेता येते. या शेंगादाण्यातलं पाणी काढून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी टाकून परत एकदा शेंगादाणे धुवून घेऊ आपण. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता हे धुतलेले शेंगादाणे आपण एका खोल ताटलीत काढून घेऊ. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि थोडं मीठ यात टाकायचं. हे मिश्रण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता ही प्लेट बाजूला ठेवू आणि आपण दोन स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. या रेसिपीसाठी आपल्याला स्वीट कॉर्न म्हणजेच मधुमक्का घ्यायची आहे. गावरान मक्का येते ती घ्यायची नाही आहे. आता या स्वीट कॉर्नचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. दाणे काढून जे मिळतात विकत ते पण तुम्ही घेतले तरी चालतील. हे दाणे आता आपण एका कुकरच्या डब्यात काढून घेऊ. दोन्ही स्वीट कॉर्नचे दाणे काढून घेतलेले आहेत. यामध्ये पण थोडं पाणी टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं. आता हा जो डब्बा आहे आणि ही जी ताटली आहे ती आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. आता हे कॉर्न आपण चांगले मिक्स करून घेतले आहेत. कुकरमध्ये आधी थोडं पाणी टाकायचं आणि यामध्ये हा डबा ठेवायचा. या डब्यावर ही शेंगादाण्याची ताटली आहे ती ठेवायची. कुकरला झाकण लावून आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर का शेंगादाणे रात्री भिजवून ठेवलेले नसतील तर मग कुकरला आपल्याला जास्त शिट्ट्या करून घ्याव्या लागतील. शेंगादाणे वेगळे शिजवून घ्यायचे. या ठिकाणी मी एक टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि एक लिंबू घेतलेला आहे. टोमॅटो कांदा बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर धुवून बारीक चिरून घ्यायची. आता चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर आणि कुकर थोडा थंड झाल्यानंतर आता आपण हे शेंगादाणे आणि हे जे कॉर्न आहेत ते चांगले शिजलेले आहेत हे काढून घेऊ. आता आपल्याला या मक्यामधलं म्हणजेच या कॉर्नमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणून एका चाळणीवर ही उकडून घेतलेली मका टाकायची. यातलं पाणी निघून जाऊ द्यायचं आहे. हे जे पाणी निघतं यामध्ये हे टाकून द्यायचं नाही. आपण सूपमध्ये किंवा भाज्यांमध्ये या पाण्याचा वापर करू शकतो. खूप गरम आहे ही मका म्हणून चांगली मिक्स करून घेऊ. यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. हे पहा. आता आपण एका पसरट भांड्यात ही मका काढून घेऊ. आता जे शेंगादाणे आपण उकडून ठेवले होते त्यातलं पण पाणी काढून घ्यायचं आहे.
यातलं पण पाणी काढून घेतल्यानंतर आता आपण ज्या भांड्यात मका काढून घेतलेली आहे त्यामध्येच हे शेंगादाणे टाकायचे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण खूप गरम आहे म्हणून हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये एक लाल टोमॅटो बारीक चिरून घालायचा. जास्त टोमॅटो आवडत असेल तर जास्त पण घालू शकता तुम्ही. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. पुदिना पण यात तुम्ही धुवून बारीक चिरून घालू शकता. मीठ घालायचं चवीप्रमाणे, तिखट चवीप्रमाणे घालायचं. तुम्हाला जर का हिरव्या मिरच्या आवडत असतील तर हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून यात तुम्ही घालू शकता. तिखट घातल्यानंतर एक चमचा भाजलेल्या धन्याची पावडर आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये आता चाट मसाला घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर घातलेली आहे. ही मका गोडच असते, त्यामुळे तुम्हाला जर का यामध्ये साखर घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण थोडी साखर घातली तर छान टेस्ट येते. एका लिंबाचा रस यात घालायचा. आता यामध्ये अजून मी कांदा घातलेला नाही आहे, कारण बिना कांद्याची थोडी ही चाट काढून ठेवायची आहे. ज्यांना कांदा चालत नसेल त्यांनी याप्रमाणे थोडी ही चाट काढून ठेवायची. आता यामध्ये आपल्याला कांदा मिक्स करायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता ही चाट छान मिक्स करून घ्यायची आणि सर्व करायची. खूप टेस्टी लागते ही चाट. सकाळी breakfast साठी पण तुम्ही तयार करून घेऊ शकता. स्वयंपाकाच्या वेळेसच मका आणि शेंगादाणे जर का आपण बॉईल करून ठेवले तर संध्याकाळच्या वेळेस पण खाण्यासाठी ही चाट खूप टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. यामध्ये आपण तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही डाळिंबाचे दाणे पण घालू शकता. याप्रमाणे खूप टेस्टी आणि हेल्दी ही चाट तयार झालेली आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.